पुढील सुनावणी कदाचित गुरुवारी किंवा त्यानंतर होण्याची शक्यता आहे. एकतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरूनच माधुरीला वनतारामध्ये पाठवलेला आहे. हा जो निकाल आहे तो प्रामुख्यानं हाय पॉवर कमिटीच्या आदेशावरच अवलंबून आहे. हाय पॉवर कमिटीचा आदेश हायकोर्टानं कायम केला आणि तोच सुप्रीम कोर्टानं कायम केलेला होता. आणि हाय पॉवर कमिटीच्या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे, जर धार्मिक कामासाठी हत्तीची गरज भासली तर दरम्यानच्या काळामध्ये काही दिवसासाठी हत्ती मिळू शकतो. आणि त्या आधारानं खरं तर आता सुप्रीम कोर्टानं तातडीनं हत्ती परत देण्याचा आदेश द्यायला पाहिजे. कारण सध्या चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासामध्ये नांदणीच्या जैन मठामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम होत असतात. तेव्हा हाय पॉवर कमिटीनंच सुचवलेलं होतं की धार्मिक कार्यक्रमासाठी हत्ती देता येईल, कायमस्वरूपी वनताराला हत्ती द्यावा असं कधीच हाय पॉवर कमिटीने म्हटलं नव्हतं आणि सुप्रीम आणि हायकोर्टानं तीच ऑर्डर कायम केलेली होती. तेव्हा आमचा असा प्रयत्न आहे की पहिल्यांदा हत्ती मठामध्ये आणायचं आणि वनताराच्या प्रशासनानं जे कबूल केलेलं आहे की हा हत्ती नांदणी मठाला आम्ही परत देण्यास तयार आहोत आणि त्याच्यावरचे जे उपचार आहेत ते आम्ही तिथं येऊन करू, त्याला मठानं मान्यता दिलेली आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आता सुप्रीम कोर्टाला काही हरकत असायची कारण नाही, कारण जो बनाव या लोकांनी सुप्रीम कोर्टासमोर किंवा हायकोर्टासमोर केलेला होता की हत्ती आजारी आहे की त्याला उपचाराची गरज आहे, त्या आधारानं वनतारामध्ये पाठवायला सांगितलं होतं. पण आता वनतारानंच वेगवेगळे व्हिडिओ जारी केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हत्ती अतिशय आनंदात आहे, मजेत आहे, फिरायला लागलेला आहे. तर मग आता मठाकडे पाठवून द्या त्याला परत, आणि गरज भासली तर नंतर येऊन उपचार, इथं येऊन उपचार करा, अशी आमची मागणी आहे.
सर, आज काय झालं नक्की कोर्टामध्ये, काय माहिती?
आज कोर्टानं फक्त दाखल करून घेतलेला आहे. अजून एक याचिका मला वाटतं केरळच्या कोणीतरी व्यक्तीने केलेली आहे आणि त्यांनी हे सारे हत्ती वनतारालाच का अशा अर्थाची एक याचिका आहे. कदाचित आता सुप्रीम कोर्ट सगळ्यांना एकत्रितच सुनावणी घेऊन काहीतरी निर्णय देईल.
तुमचाही तोच मुद्दा होता, सगळे हत्ती वनतारालाच का जातात?
हे तर पहिल्यापासूनच आम्ही म्हणतोय की काजीरंगा असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्राचं कमलापूरला हत्ती कॅम्प आहे. हे सारे हत्ती कॅम्प सोडून एक प्रकारे राज्य सरकारने चालवलेल्या ह्या सगळ्या हत्ती कॅम्पवर अविश्वास दाखवून वनतारालाच सारे हत्ती का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला अजूनही मिळालेलं नाही आणि ते उत्तर मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि हा लढा केवळ एका माधुरी हत्तीपुरता मर्यादित नाही आहे. कर्नाटकातल्या 3 हत्तींच्या बाबतीत बेंगलोर हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका पेटानं दाखल केलेली आहे. हे जे आमचे वर्षानुवर्ष अनेक शेकडो वर्षाची परंपरा आहे हत्ती सांभाळण्याची देवस्थानची, या परंपरा मोडण्याचा अधिकार काय? तासगावच्या गणपती मंदिराच्या ट्रस्टींना 3 कोटी रुपये लाच देण्याचे ऑफर देणारे हे कोण आहे? त्यांच्याकडे एवढे पैसे कुठले येतात? हाही मुद्दा आम्ही कोर्टामध्ये उपस्थित करणार.
अपेक्षा आहे गुरुवारी जी सुनावणी, त्यात न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
हे जनांदोलन आहे, फार काळ लोक शांत बसणार नाहीत. जर अशा पद्धतीनं कोर्टामध्ये वेळ काढपणा करायचा उद्योग चालू झाला तर पुन्हा जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.